आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूरात परप्रांतीय सव्वीस वर्षीय युवतीची निर्घृण हत्या, आरोपी फरार, पोलीस पथक आरोपीच्या शोधात रवाना. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या प्रतीकनगर येथील संत गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे असलेल्या एका घरात परप्रांतीय सव्वीस वर्षीय मुलीची तिच्याच सहकार्याने निर्घृण हत्या केल्याची घटना चोवीस जुलै रोजी पहाटे उघडकीस आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या प्रतीकनगर येथील गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे एका घरात परप्रांतीय सव्वीस वर्षीय युवतीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सदर घटना ही मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. शांतिक्रिया प्रशांत कश्यप वय वर्ष सव्वीस राहणार आसाम मृत युवक युवतीचं नाव आहे. सदर युवती ही आरोपी चेतन उर्फ सन्नी महादेव शृंगारे यांच्यासोबत मुंबई इथं आल्याचे समजते. दोन दिवसांपूर्वी आरोपी चेतन व शांतिक्रिया हे दोघे येथील वैशाली वाईन बारवर काम करण्यासाठी आले होते. रात्रीच्या वेळी शुभम महाजन यांनी उपलब्ध करून दिलेल्या एका घरात वाईन बारवरील इतर कामगारांसोबत मुक्कामी होते. दरम्यान रात्रीच्या वेळी चेतन याने तिच्या डोक्यात वार करून झोपेतच काटा काढला. बुधवारी पहाटे हे दोघेही झोपेतून उठले नसल्याने बाजूच्या खोलीत झोपलेल्या कामगारांनी बघितली असता शांतिक्रिया ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळून आली आहे. तेव्हा तिच्या सोबत असलेल्या चेतननेच हत्या केल्याचं समोर आले. आरोपीच्या शोधात पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, ठाणेदार भाऊराव घोगे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक Ganesh Suryavanshi, police head constable Nandkishor Tikar, Swapnil Khade, Dnyaneshwar Rane, Sachin Dubey, Gajanan Khedkar, Bhushan Nemade, Sachin Dandale व फॉरेन्सिक पथक, श्वान पथक दाखल झाले. अधिक तपास ठाणेदार भाऊराव घुगे करत आहेत.
शुभम महाजन, वैशाली वाईन बारचे मालक, यांनी माहिती दिली की त्यांच्या राहत्या जागेत शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा खून झालेला आहे. सदरची महिला ही मूळची आसाम येथील असून पाच वर्षापासून तिच्या आईसोबत ती दिल्ली येथे राहत होती. सदरची महिला एकवीस सात चोवीसला सोळा वाजता चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हर्षुल, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ या या आरोपीसोबत ती आली होती. त्या आरोपीनं काम मागितले. पोटात दुखत असल्यामुळे त्याने काम काही केले नाही, परंतु तिथे तो राहत होता. आणि काल तेवीस सात दोन हजार चोवीस ते अकरा ते रात्री साडेतीनच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आरोपीला शोध घेण्याकामी टीम रवाना करण्यात आलेली आहे. मृतक ही टॅटू आर्टिस्ट होती आणि तिच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच आरोपी जेरबंद होईल.